बातमी आहे जालन्यातून. जालन्यामध्ये अवैध गर्भलिंग निदान केंद्रावर कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक पथकाने ही कारवाई केली आहे. आलिशान इमारतीमध्ये गर्भलिंग निदान केंद्र सुरू होतं आणि त्यावर आता कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक पथकाने ही कारवाई केलेली आहे. जालन्यामध्ये अवैध गर्भलिंग निदान केंद्रावरती कारवाई करण्यात आली आहे.
गर्भपात करण्याचे औषधी साठा भरपूर प्रमाणात सापडलेला आहे आणि MTP करायसाठी ज्या गोष्टी जे हत्यारं लागतात त्यांना हे सगळे जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच 8,91,000 काही रक्कम कॅश भेटलेली आहे इथं. जे सोनोग्राफीला करायसाठी लागणारी जेली या सर्व गोष्टी इलिगल भेटलेल्या आहेत.
डॉक्टरांच्या टीमने, CS साहेबांच्या टीमने या ठिकाणी छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी जवळजवळ 2 महिला आणि 5 पुरुष ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी जे मुख्य आरोपी डॉक्टर दिलीप राजपूत आहे हे फरार आहेत. त्यांना आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊ आणि हे जे 2 महिला आणि 5 पुरुष आहे यांच्याकडे चौकशी करणे चालू आहे. जे निष्पन्न होतील आरोपी त्यांना आम्ही आरोपी करणार आहोत.